राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांची मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी नुकतेच त्यांच्या मोतीबागेतील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. सोलापूर जिल्ह्यातील एकूण राजकीय विषयांवर चर्चा या भेटीत झाली. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आपल्या पक्षाकडून संधी दिल्यास लढवण्याची तयारीही पवार यांनी त्यांच्याकडे दर्शवली. त्यामुळे या मतदारसंघातील एकूण जातीय समीकरणाचा इतिहास पाहता बहुजन चेहरा म्हणून खासदार पवार यांच्याकडून मद्रेचे पवार हे तुतारी हाती घेतील अशी एक चर्चा मतदारसंघात रंगत आहे. सध्या हा मतदारसंघ जागा वाटपात काँग्रेस पक्षाकडे आहे. मात्र या पक्षाकडून जिल्ह्यात सर्वाधिक इच्छुकांची संख्या याच मतदारसंघात आहे. माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, माजी सभापती इंदुमती अलगोंड पाटील असे रथी महारथी आहेत. ऐनवेळी जागा वाटपातील तडजोड होण्याची शक्यता पाहता हा मतदारसंघ तुतारीला सोडण्याचा निर्णय झाला तर ती उमेदवारी भूमिपुत्र म्हणून संतोष पवार यांना मिळावी यासाठी खासदार शरद पवार यांची खास भेट घेतली आहे. उमेदवारी दिल्यास ताकदीने लढणार असल्याचे अभिवचन त्यांना दिल्याची चर्चा आहे. शिवाय मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि गरिबांना करण्यात येत असलेल्या विविध प्रकारच्या सहकार्याविषयीसह अन्य सामाजिक उपक्रमांविषयीची माहिती शरद पवार यांना दिली. या मतदारसंघातील विविध गावच्या यात्रा, जत्रेतील कुस्ती फडाला हजेरी लावणे, जिंकलेल्या मल्लाला चांदीची गदा भेट देणे आणि माध्यमातून लोकांमध्ये चर्चेत राहण्याचा त्यांच्या आजतागायत प्रयत्न राहिला आहे. तसेच बहुजन समाजाचे मतदान हे लाखांहून अधिक असल्याचे सांगत त्याची एकत्रित मोट गेल्या अनेक दिवसांपासून बांधल्याची माहिती सुद्धा खासदार पवार यांना देण्यात आली. खासदार यांच्या परिचयातील असलेले बंजारा समाजाचे शिक्षण महर्षी स्वर्गवासी चंद्राम चव्हाण गुरुजी आणि माजी सभापती स्वर्गवासी उमाकांत राठोड यांचे सामाजिक कामही मोठे आहे, याचाही आपल्याला फायदा होणार असल्याचा विश्वास त्यांनी दिला आहे. बहुजन चेहरा आणि विशिष्ट ध्येय उराशी बाळगून निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने आपण राजकारणात सक्रिय झाल्याचे ते सांगत आहेत. म्हणूनच यंदा दक्षिण सोलापूर मतदारसंघात तुतारी वाजणार काय अशा चर्चा जिल्ह्यात रंगत आहेत.